आता महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, आपल्याला असिडिटी का होते जेवण झाल्यानंतर, बरोबर? सो त्याच्या अगोदर आपण बघू की असिडिटी म्हणजे काय आणि त्याच्यानंतर आपण बघू ती का होते आणि मग त्याच्यापासून वाचायचं कसं, असिडिटी होऊ नये म्हणून काय करायचं ते बघू. ओके, तर असिडिटी म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला? गॅस्ट्रिक ॲसिड असतंय बघा. ज्या वेळेस आपण जेवण बघतो, आता बरेच आपल्या ग्रंथांमध्ये पण लिहिलेलं आहे, शास्त्रांमध्ये किंवा सायंटिफिकली पण प्रूव्हन आहे की जेवण जेवणाच्या अगोदर आपल्याला त्या जेवणाकडे बघायचं असतं, त्याचा वास घ्यायचा असतो, ओके, त्याला सेन्स करायचं असतं त्या जेवणाला. किंवा एकदम बघा सुगंध आल्यानंतर कसं आपल्याला लगेच भूक लागते. आता भूक लागते किंवा खावंसं वाटतं आणि त्यावेळेस मग आपल्या शरीरात काय होतं बघा की आपले जे गॅस्ट्रिक ॲसिड आहे ना ते रिलीज व्हायला सुरुवात होते. म्हणजे आपल्या बॉडीला संदेश जातो की आता जेवण येणार आहे आणि त्याला आपल्याला पचवायचं आहे. म्हणजे बॉडीची तयारी चालू होते शरीराची की ते जेवण कसं पचवायचं त्याच्यासाठी. मग ते काय करतं, ॲसिड सोडायला सुरुवात करतं, तयार करायला सुरुवात करतं त्याच्यामध्ये. आता जेवण बघितल्यानंतर आपण जेवण खाल्लं, ते पोटात गेलं. आता पहिलं काम काय आहे, ते पोटात गेल्यानंतर ते जेवणाला पचवायचं आहे, राईट? मग पचवण्यासाठी त्याला अगोदर काय डिझॉल्व्ह करायला लागतं जेवणाला. मग त्या ॲसिडमध्ये हायड्रोक्लोरिक ॲसिड असतंय बघा, गॅस्ट्रिक ॲसिड म्हणजे ते काय करतं, जे ऑर्गॅनिक मटेरियल आहे म्हणजे खाण्याच्या ज्या गोष्टी आहेत त्या डिझॉल्व्ह करतं, म्हणजे त्याचं डिकम्पोज करतं. ओके, छोटे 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 पार्ट होतात त्याचे, डिकम्पोज होऊन जातं, असा अख्खा पार्ट राहत नाही त्याची. आपण जेवतानाच एक तर स्लरी बनते आणि खाली गेल्यानंतर आणखी त्याला डिकम्पोज करतात. आता ते डिकम्पोज झाल्यानंतर आणखी एक महत्त्वाचा पार्ट आहे बघा, त्याच्यात आहे ना बरेचसे जंतू असतात, बॅक्टेरियाज असतात. मग त्या बॅक्टेरिया पण मारल्या पाहिजे, नंतर आपल्या शरीराला ते हानिकारक आहे, नाहीतर आपल्याला रोग होतील. म्हणून जे काय आपण खातोय त्याच्यातल्या पहिल्या बॅक्टेरिया मारल्या जातात, त्याला डिकम्पोज केलं जातं. हे दोन कामं आहेत बघा या गॅस्ट्रिक ॲसिडचे, महत्वाचे दोन काम. सो भरपूर महत्वाचं आहे राईट गॅस्ट्रिक ॲसिड. आता होतं काय बघा प्रॉब्लेम, ज्या वेळेस आपण जेवण करतो, आता असिडिटी का होते प्रश्न असा आहे. पहिली गोष्ट, असिडिटी का होते, ओव्हर इटिंगमुळे होते. जास्त जर प्रमाणापेक्षा आपण जर जास्त खाल्लं तर शरीराचं जे बॅलन्स आहे ते बिघडतं. त्याला वाटतं अरे भरपूर अन्न आलंय, आता याला आपल्याला डिझॉल्व्ह करायचं आहे, याच्यातले बॅक्टेरिया पण मारायचे आहेत. मग ते जास्त ॲसिड सिक्रेट करतं, त्या ज्या ग्रंथी आहेत जास्त ॲसिड सोडतात. मग जास्त जर ॲसिड झालं तर आपल्याला ॲसिडिक वाटतं, ॲसिडिटी झाल्यासारखं, जास्त ॲसिडिटी होते. एक कारण झालं जास्त खाल्ल्यामुळे. जास्त खायचं नाहीये बघा. मला सांगितलं ना, एक चायनी जॅपनीज बुक आहे इकिगाय म्हणून, आणि एक गाव आहे तिथे मीन्स साधारण आयुर्मान किती आहे, ऐंशी ते एकशे वीस, भरपूर जास्त वर्ष जगतात. आणि त्यांचं सिक्रेट आहे ते तीस टक्के पोट खाली ठेवतात जेवताना, सेवन्टी पर्सेंटच खात, थोडीशी भूक पोटात ठेवतात आणि तेवढं जेवतात.
आणि त्याच्यामुळेच त्यांचं आयुष्य वाढतंय. कारण हे ज्या बाकीच्या गोष्टी आहेत, जास्त ॲसिड रिलीज होणं, ओके, किंवा ओव्हर इटिंग, किंवा आता काय हे बघा, जास्त एनर्जीची गरज नाही, त्याच्यामुळे आपल्याला जास्त खायची गरजच नाही आहे. त्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. पूर्ण सगळ्या आजारांचा उगम पोटातून आहे, लक्षात घ्या. पहिलं पोट कायम लक्षात घ्या. आयुर्वेदिक डॉक्टर पहिलं पोट साफ करायचं आपल्याला हे औषध देतात, ओके, काय एरंडल तेल, ओके. आता पहिलं झालं ओव्हर इटिंग. दुसरं ॲसिडिक जे फूड आहेत, स्पायसी, भरपूर मिरची खायला लागते आपल्याला, राईट, आवडते ना. त्याच्यानंतर जे सिट्रस फूड्स आहेत, ओके, म्हणजे ऑरेंज, संत्रा, आता त्यांनी तर जास्त होत नाही, ते नॅचरल आहे. पण मॅक्सिमम आपण जे कांदा किंवा लसूण हे जे जास्त तिखट किंवा गरम हे जे पदार्थ आहे जे जास्त खातो, जास्त जर प्रमाणात खाल्ले तर ते मेडिसिन आहे, लक्षात घ्या, प्रमाणात खाल्ली तर ते मेडिसिन आहे. आता तुम्ही बोलणार किती खायचं? कांदा जर खाल्ला तर दिवसातून आपण अर्धा कांदा खाल्ला पाहिजे, मॅक्सिमम अर्धा कांदा. अर्ध्या कांद्याच्या वर आपल्या शरीराला गरज नाहीये. तेवढ्या अर्ध्या कांद्यात त्याला जेवढं त्याचे गुणधर्म आहेत तेवढं करायचं, तेवढं करतं ते. लसूण किती खाल्ला पाहिजे? एक ते दोन पाकळ्या दिवसातून, बस तेवढा भरपूर झाला आपल्या शरीराला दिवसातून. जास्त जर खाल्लं तुम्ही तर तुम्हाला नक्की ॲसिडिटी होणार आणि त्याचे दुष्परिणाम होतात मग. आता हे झालं दुसरं कारण. तिसरं कारण काय आहे? तिसरं कारण आहे जास्त फॅटी फूड, म्हणजे ज्याच्यामध्ये जास्त फॅट्स आहेत ते फूड जर खाल्लं तर मग शरीराला कळत नाही, जास्त फॅट डिझॉल्व्ह करण्यासाठी जास्त ॲसिडची गरज लागते, मग ते जास्त ॲसिड पुरवठा करतो, कळत नाही, त्याचा बॅलन्स बिघडतो जास्त आल्यामुळे. त्याच्यामुळे जास्त फॅटी फूड खाऊ नका. तिसरं कारण झालं. चौथं कारण काय माहिती आहे तुम्हाला? चौथं कारण आहे स्ट्रेस. तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं आहे, डोकं शांत ठेवा, जेवणाच्या अगोदर राग येऊ देऊ नका, तो पण व्हिडिओ टाकलाय मी. त्याच्यामुळे स्ट्रेस लेवल जास्त ठेवू नका, शांत राहा. जेवढं शांत राहील आणि शांत राहून खाता येईल तेवढं खा. स्ट्रेस लेवल जेवढी कमी तेवढी तुमची ॲसिडिटी ट्रिगर होणार नाही, नाहीतर विनाकारणच जास्त ॲसिडिटी ट्रिगर होईल आणि तुम्हाला ॲसिडिटी होईल बघा. आणि जे लास्टचं कारण आहे, शेवटचं, ते आपण व्हिडिओ बघितला होता बघा मेडिसिनचा. ते मेडिसिन जर खाल्ले, आता बरेचसे मेडिसिन आहे ते ॲसिडिक आहेत, ते खाल्ले तर आपली लगेच ॲसिडिटी ट्रिगर होते आणि जास्त ॲसिडिटी होते आपल्याला. आणि तेच कारण आहे डॉक्टर लोक बोलतात काहीतरी खा, म्हणजे ते ॲसिडिटी त्या जेवणामध्ये डिझॉल्व्ह होईल आणि आपल्याला जास्त ॲसिडिटी होणार. तर हे सगळे कारणं झाले बघा ॲसिडिटी होण्याची. आता पहिला प्रश्न आहे महत्त्वाचा की ॲसिडिटी होऊ नये म्हणून काय करायचं, बरोबर ना? मग ॲसिडिटी होऊ नये म्हणून सोप्या गोष्टी आहेत. पहिली गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपलं जे डाएट, आपली जी प्लेट आहे, भारतीय जे जेवण आहे, त्या प्लेटमध्ये बघा सगळं असतंय. सॅलड असतंय, काय काकडी, गाजर, त्याच्यामुळे थोडंसं लोणचं असतं, बऱ्याचशा गोष्टी असतात, चपाती असते, भाजी असते, दोन भाज्या असतात, एक कोरडी भाजी असते, एक ओली भाजी असते. आज आपण विसरलोच कोरडी भाजी आणि ओली भाजी. कोरडी भाजी म्हणजे भरपूर भाजी पोटात जावे म्हणून कोरडी भाजी असते आणि ते ठेवाच, दोन भाज्या ठेवा कायम जेवणामध्ये, जास्त भाजी पोटात जावी हा उद्देश आहे त्याच्या त्याच्यामध्ये. फळं पण असतात आपल्या जेवणामध्ये. म्हणजे किती परिपूर्ण जेवण आहे आपलं इंडियन पद्धतीचं, आणि तेच इंडियन पद्धतीचं जेवण ठेवा. नुसता पिझ्झा, बर्गर, पर परदेशी जेवणाकडं तर जाऊच नका, पाश्चात्य लोकांच्या जेवणाकडं. कारण काय तुम्हाला सांगू, ते लोक पण हे सगळं खातात रे, पण ते त्याच्याबरोबर भरपूर सॅलड खातात. बघा, विचारून बघा, इंटरनेटवर सर्च करा, काहीही नॉनव्हेज खाल्ल्यानंतर त्याच्याबरोबर भरपूर प्रमाणात ते रॉ सॅलड खातात, रॉ, कच्चं. का तर त्यांना माहिती आहे की त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतात पोटात, आणि त्याच्यामुळे आपलं जर कच्चं खाल्लं तर ॲसिडिटी होणार नाही, ॲसिडिटी व्हायला प्रॉब्लेम होईल. त्यामुळे लक्षात घ्या, जास्त ॲसिडिक फूड अवॉइड करा, किंवा आपलं जे थाळी आहे ते परिपूर्ण असली पाहिजे. म्हणजे एक जर ॲसिडिक अन्न असेल तर त्याला ॲसिड डिझॉल्व करण्यासाठी काकडी, गाजर खाल्लं पाहिजे. त्याच्यानंतर आपण छास वगैरे पण पितो. ओके, सो ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आपलं जे इंडियन पद्धतीचं जेवण आहे तेच करा. हे झालं एक. दुसरं, जर समजा तुम्ही ॲसिडिक फूड जर खाल्लंच तर त्याच्याबरोबर अँटी ॲसिड म्हणून काहीतरी खा. ओके, फळं, बरेचसे फळं आहेत किंवा काकडी, गाजर आहे, ते तुम्हाला कंट्रोल करायचा प्रयत्न करेन ॲसिडिटीचा. किंवा पाणी पित राहा मध्ये मध्ये, पाणी सिप करा, पाणी थोडंसं ॲसिडिटीला कमी करेल. पाणी पाणी घेतल्यामुळे थोडीशी ॲसिडिटी तुमची कंट्रोलमध्ये राहील. आता स्ट्रेस लेव्हल, स्ट्रेस लेव्हल कमी ठेवा. जास्त स्ट्रेसमध्ये असताना कधीही खाऊ नका, जेवू नका. शांत करा डोक्याला, काहीही फरक पडत नाही बघा. आपण जास्तच त्रास घेतो विनाकारण, जास्तच विचार करतो. ओव्हरवेल्म होऊ नका कुठल्याही विचाराने, जास्तच विचारात जाऊ नका. शांत राहा, शांत राहण्याचा प्रयत्न करा. शेवटी आपल्याला हे शरीर आणि आपलं आरोग्य भरपूर महत्त्वाचं आहे, लक्षात. त्यानंतरचं वेळेवर जेवण करा. जेवणाची वेळ फिक्स ठरवा ना, म्हणजे त्यावेळेस काय करेल, शरीराला माहीत राहील की ह्या ह्या वेळेस जेवायला येते आपल्याला, जेवण आलं की जेवा. शक्यतो हे बघा, दोन टाइम जेवण केलं तर ठीक आहे, मध्ये जेवायचं टाळा, दोन जेवणाच्या मध्ये खायचं टाळा. लहान मुलांना चालतंय कारण ते भरपूर व्यायाम करतात, आपल्याला नाही चालणार. प्रौढ लोकांना जास्त जेवलेलं किंवा मध्ये मध्ये खाल्लेलं, मध्ये मध्ये मंचिंग तर बंदच करा, खाणं बंद करा.
बिटवीन मील्स, दोन मीलमध्ये जर तुम्ही खाल्लं नाही तर ना तुम्ही मो मोटापा येणार आहे, ना तुम्ही जाड होणार आहे आणि ना तुम्हाला आजार होणार आहे. भरपूर महत्त्वाचं बघा, आपले पूर्वज फक्त जेवणाच्या वेळेसच खायचे. जर मध्ये जर खाल्लं काही तर फक्त फळं खात होते, फळं, चहा नाही, स्वीट नाही. बघा थोडंसं विचार करा, आपले पूर्वजां पूर्वज कसे राहत होते आणि तसंच राहायचं आहे आपल्याला. हे इंग्रजांचं खाणं आपल्या प्लेटमध्ये आल्यापासून आपली पूर्ण वाट लागली, वाट. ओळखा थोडंसं, आपल्यामध्ये जीन्स इंग्रजांचे नाही आहेत, आपले जीन्स आपल्या पूर्वजांचे आहेत. म्हणजे ते जे खात होते आणि ते जे हेल्दी राहत होते, एकशे वीस दीडशे दीडशे वर्ष लोक जगायचे त्यावेळेस हेल्दी. साधं उदाहरण, शेलार मामा, तानाजी मालुसरेचा मामा, ओके, किती वर्ष वय होतं ज्यावेळेस उदय भानूने मारलं? ऐंशी ते पंच्याऐंशी वर्ष वयाचा होता. बघा किती ताकद होती त्याच्यात. ज्या उदय भानूला तानाजी नाही मारू शकला त्याने त्याला मारलं. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत, लक्षात घ्या. आपल्या पूर्वज जे करत होते तेच करणं गरजेचं आहे आपल्याला. इंग्रजांच्या ताटातलं खाऊ नका, भरपूर हानिकारक आहे. ते त्यांना चांगलं आहे कारण तिकडे मायनसमध्ये टेम्परेचर आहे, त्यांची बॉडी त्याच्यासाठी ट्यून आहे, भरपूर स्ट्रॉंग बॉडी आहे त्यांची, आपल्यासाठी नाही. बघा लक्षात येत आहे का? शक्यतो बॅलन्स्ड डाएट ठेवा, म्हणजे असिडिटी होणार नाही. वेळेवर जेवा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे बघा, आता मी सांगितलं तुम्हाला जेवण समोर आलं आणि आपल्या लगेच ॲसिड सिक्रेशन व्हायला सुरुवात होते, ओके, गॅस्ट्रिक ॲसिड. आपण काय करतो बघा, लगेच स्पायसी फूड खायला सुरुवात करतो. स्पायसी म्हणजे काय? तिखट खाणं. तिखट खाणं शक्यतो कमी करा, भरपूर कमी करा. दिवसातून फक्त एक मिरची जरी पोटात गेली ना पूर्ण सकाळच्या आणि दुपारच्या जेवणात तरी भरपूर झाली, औषध म्हणून काम करेल. दहा दहा मिरच्या जर खाल्ल्या तर अवघड होणार आहे सगळं बघा, पूर्ण अवघड होणार आहे, ॲसिडिटी ट्रिगर होणार आहे तुमची. किंवा मग काय होतंय माहिती का, मोठा प्रॉब्लेम, जर खाल्लं तर खाल्ल्यानंतर बराच वेळ आपल्याला पाणी प्यायचं नसतंय बघा. का? पाणी प्यायल्यानंतर जे अन्न डिझॉल्व्ह होण्याची प्रक्रिया चालू आहे ॲसिडची, बघा लक्षात घ्या, बॉडीची प्रक्रिया बघा, बॉडीच्या प्रकृती, आपल्या बॉडीच्या ज्या प्रक्रियेमध्ये ना आपण विनाकारण हस्तक्षेप करतो बघा. बॉडीने ॲसिड सोडलंय, अन्न गेलंय आणि ते डिझॉल्व्ह करायचं काम चालू आहे, त्यातले जंतू मारायचं काम चालू आहे, आणि आपण वरून काय करतो, जेवल्यानंतर लगेच तांब्या. अरे नका पिऊ पाणी, कुणी सांगितलं जेवणानंतर लगेच पाण्याची गरज आहे शरीराला? जेवणाच्या अगोदर अर्धा तास आणि जेवणाच्या नंतर अर्धा तास, ॲटलिस्ट ॲटलिस्ट जेवणाच्या अगोदर अर्धा तास, जेवणाच्या नंतर अर्धा तास पाणी पिऊच नका. सो लक्षात येतंय आपल्याला, जेवणाच्या अगोदर अर्धा तास आणि जेवणाच्या नंतर अर्धा तास पाणी प्यायचं नाहीये. आपण का पाणी पितो? मिरच्या भरतो ना, मिरच्या. अरे दिवसातून एक मिरची भरपूर झाली शरीरासाठी, ती औषधाचं काम करेल. त्याच्यापेक्षा जास्त जर खाल तर अवघड होईल बघा.
त्याच्यामुळे शरीराची जी प्रक्रिया चालू आहे नॅचरल, त्याच्यात हस्तक्षेप करू नका. जेवणानंतर लगेच पाणी पिऊच नका. जेवताना सुद्धा जर ठसका गेला तरच पाणी प्यायचंय. आणि ठसका द्यायचं कारण सुद्धा तुमच्या मिरच्या आहेत. थोडंसं मिरची खाणं कमी करा. मिरची चांगली आहे शरीरासाठी, प्रमाणात खाल्ली तर. लसूण चांगला आहे शरीरासाठी, दोनच पाकळ्या खाल्ल्या तर. कांदा चांगला आहे शरीरासाठी, अर्धा कांदा खाल्ला तर. <laughs> ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या, कारण आयुर्वेदामध्ये या सगळ्या गोष्टींची नोंद आहे. हे सगळे औषधं म्हणून टाकलेले आहेत त्यांनी, रोज खायच्या गोष्टी नाही. आपल्याला गोड वाटतंय, टाक भुर्जीमध्ये, टाक बटाटवाड्यामध्ये, कांदा लसूण सगळं चाललंय. चांगलं नाहीये शरीरासाठी. थोडंसं लक्षात घ्या गोष्टी, जे पाहिजे ते द्या. प्रोटीन द्या, स्प्राउट्स द्या. स्प्राउट्स म्हणजे काय, मोड आलेले कडधान्य द्या. त्यानंतर फळं खा आणि थोडंसं कार्बोहायड्रेट्स खा. हा, अजून एक, बटाट्यामध्ये कार्बोहायड्रेट्स असतात. बटाटा आणि चपाती खाऊ नका, नुसतं कार्बोहायड्रेटच जाईल पोटामध्ये. त्याच्याबरोबर काकडी, गाजर, एक सुकी भाजी, असा परिपूर्ण आहार घ्या ना. काय प्रॉब्लेम होतोय आपल्याला? घ्या परिपूर्ण आहार, बघा तुम्हाला स्वतःलाच बरं वाटेल. आणि ही सवय डेव्हलप करा बघा, जेवणाबरोबर आणि जेवणानंतर, इव्हन जेवणाच्या अगोदर पाणी पिणं बंद करा. जर तुम्हाला पाणीच प्यायचं आहे ना, सकाळी दोन तांबे पाणी प्या उठल्या उठल्या. सकाळी जी ॲसिडिटी झाली आहे ती कंट्रोल होईल. सकाळी सकाळीच ॲसिडिटी होते आपल्याला, का तर रात्री शरीर काय पचवतं सगळं आणि नंतर रात्री काय काम राहत नाही पचवायला, मग जे ॲसिड असतंय ते येतंय. मग सकाळी दोन तांबे पाणी प्या ना. सकाळच्या टायमात जास्त पाणी प्या. त्याच्यानंतर परत जेवणाच्या नंतर एक तासानंतर भरपूर पाणी प्या. परत जेवणाच्या अगोदर पाणी बंद करा. म्हणजे हे जे हा मध्ये मध्ये मंचिंग करायचं तर बंदच करा रे, अवघड आहे. याच्यामुळेच आपलं हे सगळे प्रॉब्लेम चालू झाले. आणखी एक शेवटचा फॅक्टर आहे बघा, ज्याच्यामुळे आपल्याला ॲसिडिटी होते. जेवण झाल्यानंतर लगेच बेड दिसतं आपल्याला, लगेच. म्हणजे आपली शरीर बॉडी अशी स्ट्रेट ठेवायची जेवण झाल्यानंतर कमीत कमी एक तास, एक ते दोन तास बोललं जातं, पण एक तास तरी सरळ ठेवा ना बॉडी. म्हणजे बॉडीची जी प्रक्रिया आहे पचनाची ती प्रॉपर होईल. खाल्ल्यानंतर लगेच आपण आथरून पाहतो झोपायला. हे का होतंय माहितीये? कारण आपण भरपूर जड अन्न खातो. जड गोळा पोटात टाकल्यानंतर तुम्हाला वाटणारच ना झोपावं म्हणून, कारण जास्त एनर्जी लागते त्याला. बॉडी काय करते मग, बाकीचे फंक्शन बंद करायचा प्रयत्न करते. सगळं उलटं पालटं करून टाकतो आपण बॉडीचं. बाकीचे फंक्शन बंद करायचं म्हणजे तुम्हाला लगेच झोप यायला सुरुवात होते. जास्त खाऊच नका पहिली गोष्ट. एवढं खाऊ नका की शरीराला त्याचं सगळे बाकीचे फंक्शन बंद करून फक्त पचनासाठी तुम्हाला पूर्ण एनर्जी कॉन्झर्व करायला लागेल. तुम्हाला सांगितलं पचनासाठी सगळ्यात जास्त एनर्जी लागते, म्हणूनच तुम्हाला झोप येते जास्त खाल्ल्यामुळे, जास्त फॅटी फूड खाल्ल्यामुळे. त्यामुळे अवॉइड ओव्हर इटिंग, जास्त खाणं कमी करा आणि लगेच झोपू नका बघा <laughs> जेवल्या जेवल्या.
थोडंसं हळू चाला. महत्वाची व्यायामाची कामं पण नाही करायची जेवल्यावर लगेच, कारण पचनाचं काम चालू आहे. एक तासभर तरी लगेच काही मोठ्या महत्वाच्या व्यायामाच्या किंवा महत्वाच्या मेहनतीच्या कामात घुसू नका. ॲथलीट बघा जे ऑलिम्पिकमध्ये जातात किंवा हे क्रिकेटर आहेत, <clears throat> बघितलं असेल तुम्ही विराट कोहली वगैरे, ते मॅचला जाताना अगोदर कधीच खाऊन जात नाहीत, खाली पेट जातात. का? सगळी एनर्जी तिकडे लागली पाहिजे. तुम्हाला सांगितलं ना, डायजेशनसाठी जास्त एनर्जी लागते. आणि जरी खायचीच वेळ आली तर ते केळी खातात. विराट कोहलीला बघितलं असेल, मॅच झाल्यानंतर लगेच केळी खात होतो. हुशार आहेत ते लोक. का? तर फळं पचवायला कमी ताकद लागते, नॅचरल फूड येते, कमी ताकद लागते आणि त्याच्यामध्ये जास्त एनर्जी आहे केळामध्ये. सो केळं खाल्ले तर काही प्रॉब्लेम नाही आणि ते ॲसिडिटी वगैरे सगळं सगळं कंट्रोल करताय, नॅचरल आहे ते. सो बघा पटतंय का ह्या सगळ्या गोष्टी करायला आणि ॲसिडिटी मुक्त राहायला. नाहीतर कायम ॲसिडिटी, कायम ओव्हर इटिंग. आणखी एक होतंय बघा, जास्त जर ॲसिडिटी झाली ना लगेच आपण जास्त भरायचा प्रयत्न करतो. तसं करू नका, त्याच्यापेक्षा ॲसिडिटी अवॉइडच करा. मी सांगितलेल्या सगळे ज्या गोष्टी आहेत त्या पाळा, तुमची ॲसिडिटी कंट्रोलमध्ये राहील, अन्न प्रॉपर पचन होईल, तुमची ओबेसिटी म्हणजे वजन वाढणार नाही, तुम्ही आजारी होणार नाही. बघा अन्न जर प्रॉपर पचलं नाही, सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम काय माहिती आहे की जे पाणी भरतो ना आपण लगेच टँकमध्ये, खाल्ल्या खाल्ल्या लगेच पाणी भरतो, त्याच्यामुळे जे डिझॉल्व्ह होण्याची प्रक्रिया आहे ती थांबली जाते. हे लय महत्त्वाची गोष्ट आहे बघा, लक्षात घ्या, आयुर्वेद वेदामध्ये आपल्या लिहिलेली आहे. हे करू नका, हेच कारण आहे तुमच्या सगळ्या आजारपणाचं. हे जर थांबवणार तुम्ही अर्ध्या तासानंतर किंवा एक तासानंतर पाणी पिणार तर तुम्ही आजारी पडणार नाही, स्ट्रॉंग राहणार तुमची बॉडी. कारण डायजेशन जर प्रॉपर झालं तर आजार होत नाहीत. इम्युन सिस्टम, तुझी तुमची रोग प्रतिकार शक्ती चांगली राहते. बघा जमतंय का? बॅलन्स्ड डाएट ठेवा, शक्यतो ॲसिडिटी होऊ देऊ नका शरीराला. जेवणाच्या अगोदर अर्धा तास, जेवणानंतर अर्धा तास पाणी पिऊ नका. जेवणानंतर लगेच लाय डाऊन, झोपू नका, आडवं होऊ नका, उभे राहा एक तासभर. ओके, या सगळ्या गोष्टींचं पालन करा बघा, ॲसिडिटी होणार नाही तुम्हाला. हेल्दी राहा आणि आनंदी राहा. जीवनाचा थोडा आनंद घ्या. आयुष्य आपलं नुसतं ॲसिडिटीमध्ये किंवा डॉक्टरकडे जाण्यामध्ये आणि औषधे घेण्यामध्ये चाललंय बघा. छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या करायच्या, हे सगळं अवॉइड करण्यासाठी. ओके, धन्यवाद.